कोर्टात फिर्याद दाखल केल्यानंतर माननीय न्यायालय तपासासाठी पुन्हा पोलिसांकडे केस का पाठवतात? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. जेव्हा एखाद्या दखलपात्र गुन्ह्याची पोलीस स्टेशनला फिर्याद दिली जाते, त्यावेळी पोलीस एनसी नोंदवून घेतात व संबंधित फिर्यादीला कोर्टात फिर्याद दाखल करावी असे सांगतात व दखलपात्र होण्याची दखल घेण्याची पोलिसांना अधिकार नसतो किंवा दखलपात्र गुन्ह्याचे पोलिसांनी दखल घेतली नाही तर दोन्ही प्रकारच्या गुन्ह्यामध्ये माननीय न्यायालयामध्ये फिर्याद दाखल करता येते. त्याला इंग्रजीमध्ये प्रायव्हेट कंप्लेंट व मराठीमध्ये खाजगी फिर्याद असे म्हटले जाते. ती फिर्याद दाखल केल्यानंतर फिर्यादीतील आरोपी हे जर ज्या न्यायालयात केस दाखल केलेले आहे त्या न्यायालयात अधिकार क्षेत्राच्या बाहेर राहत असतील तर माननीय न्यायाधीश हे आरोपी विरुद्ध डायरेक्ट प्रोसेस इश्यू म्हणजेच आरोपीला न्यायालयात हजर राहण्याची नोटीस काढत नाहीत. माननीय न्यायाधीश हे जुन्या फौजदारी प्रक्रिया संहिता कलम दोनशे दोन प्रमाणे व नवीन भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम दोनशे पंचवीस प्रमाणे ती फिर्याद पोलिसांकडे चौकशीकडे पाठवतात. पोलीस रिपोर्ट मागवतात आणि पोलीस तपास करण्याचा आदेश करतात व तो रिपोर्ट आल्यानंतर कागदपत्र पाहून आरोपी विरुद्ध प्रोसेस इश्यूचा म्हणजे न्यायालयात हजर राहण्याचा आदेश करतात. असे का केले जाते? वर नमूद केलेल्या कायद्यामध्ये तशी स्पष्ट तरतूद आहे आणि याबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाने ओडीआय जे रंग
अरू या केसमध्ये दोन हजार तेवीस साली महत्वपूर्ण न्यायनिर्णय सुद्धा दिलेला आहे. त्यामुळे ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की न्यायालयामध्ये प्रायव्हेट कंप्लेंट दाखल केल्यानंतर जर आरोपी हा माननीय न्यायालयाच्या अधिकार
क्षेत्राबाहेर राहत असेल तर त्या केसमध्ये भारतीय नागरिक सुरक्षा संहिता कलम दोनशे पंचवीस प्रमाणे चौकशीचा किंवा तपासाचा आदेश सर्वात आधी केला जातो.
आणि तो रिपोर्ट आल्यानंतर प्रोसेस इश्यू केला जातो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.